नमस्कार शेतकरी मित्रांनो, Ambika Krushi Udyog या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज तारीख आहे 13 सप्टेंबर. आपला जो पावट्याचा प्लॉट आहे ज्याच्यावरती आपण हे सगळे व्हिडिओ बनवतोय, याच्यामध्ये आपण 11 तारखेला एक तणनाशकाची फवारणी घेतली होती. आज आपण आलोय प्लॉटमध्ये त्या तणनाशकाच्या फवारणीचा रिझल्ट बघण्यासाठी. आपल्याला हा जो प्लॉट दिसतोय याच्यामध्ये आता तुम्हाला काही ठिकाणी थोडंसं तण दिसतंय, जाणवतंय सुद्धा, हिरवं शिपीसारखं तण आहे, ज्या तणाला शिपी असं एक ग्रामीण भाषेतला शब्द आहे. तर आपण त्या तणाबरोबर इतर पण तणं काय आहेत ती जळलेत का आणि त्याला काय पॉझिटिव्ह रिझल्ट आलेत का हे बघण्यासाठी या प्लॉटमध्ये आलं. तर हे एक तण आहे ज्या तणाला माझा जर 11 तारखेचा व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे हिरवंगार असलेलं तण दिसेल. आज ह्या तणाची अवस्था बघा, साधारण हे तण पूर्णपणे संपल्याच जमा आहे आणि ह्याच तणाला सगळ्यात जास्त ह्या तणाचा प्रादुर्भाव पिकांमध्ये होतो. आणि ज्यावेळेला ह्या जमिनीमध्ये हे तण येतं त्यावेळेला ह्याचं परत जी काही पुढची याची जी काही उत्पत्ती असते ती या काडीतून होते, जी दाखवण्यासाठी मी आज हे तण घेतले हातात. ही जी मुळं आहेत हे प्रत्येक काडीला याच्या ही मुळं फुटतात आणि जसजसं हे तण वाढत जातं तस तसं त्याची उत्पत्ती वाढत जाते. आणि ज्यावेळेला हे रानामध्ये पूर्ण पसरतं त्यावेळेला ह्या तणाला कंट्रोल करण्यासाठी खुरपणीशिवाय पर्याय नसतो. आज आपला हा साधारण 1 एकरचा पावट्याचा प्लॉट आहे. याला जर खुरपणी करायची असते तर सर्वसाधारण 8 ते 12 हजार रुपये सहज खर्च आला असता. कारण तुम्ही जर हे बघितलं तर हे पूर्ण तणानं भरलेलं रान आहे. मग याच्यामध्ये पावट्याच्या आपण 3च ओळी केल्यात, 1, 2 आणि 3. हा आपला एक वाफा आहे, याच्यामध्ये ह्या 3 ओळी गेल्यात आपण पावट्याच्या. आणि ह्याच्यामध्ये जो मोकळा स्पेस आहे तो पूर्णपणे गवतांनी कव्हर केला आहे. आता हे जे गवत आहे हे काढण्यासाठी जर आपण लेबरचा वापर केला असता तर 100% या प्लॉटला कमीत कमी 8 ते 12 हजार रुपये हा खुरपणीचा खर्च असता. आज आपला तो खर्च पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे. बरं, याची दुसरी एक गोष्ट, आपल्याला पावट्यावरती काय त्या तणनाशकाची रिॲक्शन येते का हे बघायचं होतं. मग आज आपण त्याही दृष्टीनं बघतोय. आता ही काही पावट्याची झाडं आहेत, पावट्याची काही झाडं आहेत की ज्याच्यावरती कसल्याही प्रकारची रिॲक्शन नाही. आता हे जे आहे हे सुरुवातीचं एक अळीचा प्रादुर्भाव होता, त्याच्यासाठी आपण कीटकनाशक फवारणी घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये ह्याला कीटकनाशक फवारणीचा रिझल्ट पण आहे. फक्त काय झालंय, ही सुरुवातीची खाल्लेली पानं आहेत आणि आता नवीन जी चालू आहेत नवीन पानावरती कुठंही याच्या किडीचा प्रादुर्भाव नाही. अजून काय वेगळी तण आहेत आपल्या रानामध्ये, जी तणं ही अशी वेलवर्गीय आहेत, ज्याला इकडं चील वगैरे असं ग्रामीण भाषेत बोललं जातं आणि ज्याची उत्पत्ती ही काडीपासूनच आहे आणि पूर्ण जमीन याच्यामध्ये माखली जाते. तर ह्या तणांसाठी पण याचा रिझल्ट खूप चांगला आला आहे. याच्यावरती आता रिएक्शन दिसते. तणनाशक मारून फक्त 2 दिवस झालेत. अजून आपल्याला एक रेशीम काटा हे एक तण बघायचं आहे. आपण त्या कोपऱ्यामध्ये तणांचा अजून एक प्रादुर्भाव होता, तिथं जाऊन बघूया.
तुम्ही बघू शकता खाली सुद्धा आत्ता हे एक तण आहे जे की पूर्णपणे जळलेलं आहे. हे हिरवगार तण होतं, ज्या तणाला पूर्ण हिरवापणा होता. आज 2 दिवसामध्ये हे तण या पोझिशनला आहे, म्हणजे याचा अर्थ हे तणनाशकाचा असर खूप चांगला झाला. हे रेशीम काटा, हे रेशीम काटा तण आहे. हे रेशीम काटा तण आहे, बघू शकतात ह्याची पानांची अवस्था काय. आज तणनाशक मारून फक्त दुसरा दिवस आहे. आपण 11 तारखेला 3:30 वाजता, दुपारी 3:30 वाजता ही फवारणी तणनाशकाची केली होती. आज आपण दुपारचे साधारण 12च्या दरम्यानची वेळ आहे आणि त्यावेळेला रानात उभे आहोत 13 तारखेला. मग याचा अर्थ अजून याला प्रॉपर 2 दिवससुद्धा पूर्ण झालेले नाहीत, त्याच्या आधीच आपण रानात आलोय आणि आपण हा प्लॉट बघतोय. याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी तणं कशी दिसतात बघा, एकदा जवळून तणं एकदा बघितली की लक्षात येईल की शिपीवरती सुद्धा याची रिॲक्शन खूप चांगली आहे. म्हणजे शिपीचंच खूप सारं तण होतं आणि जे कंट्रोल करणं हा एक चॅलेंज होता या प्लॉटमधला. आज बऱ्यापैकी ते शिपीचं तण जळलेलं दिसतंय. एवढं तण जळल्यानंतर सुद्धा खूप चांगला फरक जाणवतोय. अजून आपण 2 दिवसांनी येणार आहे. 2 दिवसांनी ज्यावेळेला ॲक्च्युअल याच्यामध्ये अजून चांगला फरक दिसणार आहे तो बघण्यासाठी 2 दिवसांनी जेव्हा येऊ त्यावेळेला माझ्या माहितीनुसार हा प्लॉट पूर्ण क्लिअर आणि फक्त पावटाच्या याच्यात शिल्लक दिसणार आहे. मग एवढा फायदा जर आपला होणार असेल तर ह्या तणनाशकाची फवारणी होणं गरजेचे आहे, जी की पावटा पिकामध्ये तणनाशक घेऊच नाही असं बऱ्याच जणांचं मत असतं की पावटा पिकाला तणनाशक चालत नाही, पण आज आपण तो पॉझिटिव्ह रिझल्ट दाखवलेला आहे. तुम्ही मागची फवारणीचा व्हिडिओ माझा बघू शकता की ज्याच्यामध्ये मी कोणतं औषध घेतलं होतं, कशी फवारणी केली होती, फवारणीची वेळ कोणती होती आणि फवारणी करत असताना कोणत्या पद्धतीने पंप फिरवला आहे किंवा कोणत्या पद्धतीने पंप वापरला आहे हे पण मी त्याच्यामध्ये दाखवले. आवर्जून तो व्हिडिओ बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला फवारणी कशी करावी हे आवर्जून समजेल. आणि त्याच दृष्टीने जर तुम्ही फवारणी केली तर पावटा पिकातलं तुमचं मूळ जे काय आपलं खुरपणीचा खर्च होता तो पूर्ण झिरो होऊ शकतो. त्याचा फायदा असा होणार आहे की जर आपण कोणत्याही पिकामध्ये खर्च कमी केला तर उत्पन्न आपलं वाढतं, हे एक लॉजिक आहे आणि त्या लॉजिकनुसार आपण या प्लॉटमध्ये काम करतो. तर आपला आत्तापर्यंत याच्यामध्ये लागवडीचा एक लेबरचा खर्च आहे, त्याच्यानंतर आपण एकदा पाणी दिलं होतं या प्लॉटला, तो एक लेबरचा खर्च आहे आणि खुरपणीचा खर्च आपण वजा करून टाकला आहे की जो आता गरजेचाच नाही. आपण जर त्या कोपऱ्यामध्ये एक बघणार आहे की जिथं तणांचं प्रमाण जास्त होतं, बांधाच्या कडेचं क्षेत्र आहे, आपण तिथं जाऊया.
इथं आपल्याला काँग्रेस सुद्धा बघायला भेटेल. हा काँग्रेस आहे, काँग्रेस म्हणून तण आहे. 2 दिवसात या तणाची ही अवस्था झालेली आहे. आज फवारणीचा दुसरा दिवस आणि तण ह्या पोझिशनला आहे. अजून एक तण आहे ज्याला ते चिकट्यासारखं येतं. एकदा जवळून बघितलं तर लक्षात येईल, हे जे तण आहेत ते जळलेले आहेत, झाडवर्गीय तण आहेत हे, याचा झुडूप तयार होतो आणि हे बऱ्यापैकी आत्ता कंट्रोलमध्ये आहेत. हे अजून व्यवस्थित झाले इथं. इथं ये पुढे. हे तणनाशकाचा रिझल्ट आहे. हे जे दिसतंय हे पूर्ण तणनाशकानंच झालेलं आहे. आत्ता आपण जी फवारणी केली त्याला अजून एक 2 दिवसाचा वेटिंग पिरियड असतो. 2 दिवसांनी याच्यावरती अजून चांगला रिझल्ट पण दिसेल. तर आपण नक्कीच अजून 2 दिवसांनी याच्यावरचं काय परिस्थिती आहे, म्हणजे साधारण सोमवारी आपण याच्यावरती एकदा प्लॉटवर येऊन बघूया कसं दिसतंय ते.